श्रीराम समर्थ शेवटी करावी प्रार्थना एक सकाळी लवकर उठावे भगवंताचे स्मरण करावे पाय स्वच्छ धुवावे मानस पूजा करावी हृदयात ठेवावे रामाचे ठाण षोडशोपचारे करावे पूजन गंध फूल करावे अर्पण नैवेद्य करावा अर्पण मनाने प्रसाद घ्यावा जाण शेवटी करावे प्रार्थना एक रामा तुला मी शरण देख जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे आता न गुंतवा माझे मन रामा मी आलो तुला शरण वासना न उठो दुजी काही नामामध्ये प्रेम भरपूर दे सदा राखावे समाधान जे तुझे कृपे वाचून नाही जाण नीती धर्माचे आचरण तुझे कृपेने व्हावे जतन न मागणे आता काही मी तुझ्यासाठी जिवंत पाही आता द्या नामाचे अखंड स्मरण देह केला तुला अर्पण रामा जे जे काही तू करी त्यात समाधानाला द्यावे पुरी आता रामा एकच करी तुझा विसरण पडो अंतरी तुझे नामाची आवडी याहून तुझे मागणे नसावे उरी हेची द्यावे मला दान दीन आलो तुला शरण रामा मला एकच द्यावे तुझे अनुसंधान टिकावे नको नको ब्रह्मज्ञान काव्य शास्त्र वित्पत्तीचे ज्ञान काम क्रोधाचे विकार जाळताती वारंवार आता तारी अथवा मारी तुझी कास कधी न सोडी आता रामा तुझा झालो कर्तेपणातून मुक्त झालो माझे सर्व ते तुझे पाहे माझे मी पण हिरूनी जाई रामा आता एकची करी वृत्ती सदा राहो वरी। रामा मी कुठे जावे तुझ वाचून कोठे राहावे बुद्धीची नड फार ती करावी रामा तुम्ही दूर आजवर विषय केला आपलासा न ओळखता पडलो त्याच्या फासा रामा सर्व सत्ता तुझ्या हाती समाधान राहील अशी करावी वृत्ती तुझे जवळ मागणे तुझे नाही हृदयात तुझा वास अखंड राही आता तुझ्यासाठी माझे जीवन तुला तन मन केले अर्पण तुमचे चिंतनी लागावे मन कृपा करा रघुनंदन ऐसे करावे रामाचे स्तवन रक्षण करता एक भगवंत मनी जाणून ऐसे व्हावे अनन्य दिन तात्काळ भेटेल रघुनंदन नामा परते न माना दुजे साधन जैसे पतिव्रतेस प्रमाण. नामा परते न मानावे सत्य ज्याने राम होईल अंकित हेच सर्व साधू संतांचे बोल कोणीही न मानावे फोल नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण मनी असो नसो करावे नामस्मरण नामाविण दुजे काही सत्य सत्य त्रिवाच नाही नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती तोच व्यवहार जाई भगवत सेवे प्रति जानकी जीवन स्मरण जय जय राम